ते तेल्चा वर, तेल्चा जे आपल्यात नाहीत देशासाठी आणि आपल्या सर्वांसाठी आपल्या परिवाराचा विचार न करता स्वतःचा विचार न करता त्यांनी जे टेररिस्ट होते जे दहशतवादी होते त्यांच्यावर त्यांच्या सर्व जे काही बटालियन होते त्यांच्यावर जाऊन त्यांनी तिथं अटॅक केलं आणि त्याच्यावर दुर्दैवाने आपल्यातलेच अनेक असे सैनिक हे वीरमरण त्यांना मिळालं आणि आज शहीद संदीपजी गायकर यांच्या घरी आल्यानंतर गावात आल्यानंतर अतिशय दुःखद असं वातावरण आहे अख्खं गाव अख्खा तालुका अख्खा देश त्यांच्याबरोबरच आहेत पण आपण जर या गावामध्ये बघितलं तर सरपंचापासून सदस्यापासून ग्रामस्थांपर्यंत सगळ्यांनी स्वखर्चातून जे जे काय नियोजन करावं लागतं ते नियोजन तिथं केलेलं आहे आणि उद्या शासकीय आणि आर्मीच्या मानवंदनेमध्ये तिथं अग्नी हा शहीद संदीपजींना तिथं दिला जाईल जेव्हा मी घरी आलो कुटुंबाला भेटलो अतिशय धाडसी कुटुंबसुद्धा आहे त्यांना बोलतासुद्धा येत नाही पण तरीसुद्धा आपला मुलगा आपला पती आपला भाऊ काय स्वभावाचा होता कसं लढवाया होता आणि डोळ्यात पाणी आलं तर त्याला वाईट वाटेल या हेतूतून अतिशय धाडशी इथं त्यांचं वातावरण दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत तरीसुद्धा आपल्यातला एक व्यक्ती तिथं गेल्यानंतर अतिशय दुःखाचा डोंगर या परिवारावर तिथं दासवलेला आहे आणि त्यांच्याबरोबर अख्खं गाव एक परिवारासारखं बरोबर आहे इथे येऊन त्यांना आम्ही भेटलो आर्मी तर त्यांच्याबरोबर आहे देश त्यांच्याबरोबर आहे पण जिथं कुठं लागेल तिथं सेवा म्हणून आम्ही सर्वजणसुद्धा देशवासी म्हणून त्यांच्याबरोबर आहे हे सांगण्यासाठी इथं जरा खरं बघितलं गेलं तर ते, ते करंडी गावचे जरी असते तिथे तरी उदरनिर्वाहाच्या साठी ते पिंपळ जरी या ठिकाणी त्यांचं कुटुंब राहतो त्यांचा जन्म सुद्धा त्या ठिकाणी झाला आज खरं तर देश गेले दे गेलेत परंतु कुटुंबाचा त्यांचा कुठेतरी उदरनिर्वाहाचा प्रकार होता किंवा त्यांची जी काही हानी झालेली त्यांची पत्नी असेल आई वडील असेल एक काय आपण मदत म्हणून काय त्यांना आर्मी तर त्यांच्या बरोबरच आहे आता वडिलांना आम्ही भेटलो कुणी इथे येऊन आ, सेवा देण्यासाठी से से तयार असेल उद्या जाऊन त्यांना जर असं वाटलं की आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्यांची जर सेवा त्यांना त्या ठिकाणी लागत असेल तर आम्ही कुठेही शिक्षणपासून इतरही गोष्टीसाठी तयार आहोत पण आज आपण म्हणतो तर अतिशय आमच्या घरामध्ये वातावरण दुःखद आहे तर कुठेही ती चर्चा करणं योग्य ठरणार नाही पण जेव्हा केव्हा उद्याच्या काळामध्ये त्यांना जर कुठेही काही सहकार्य लागलं आर्मी तर आहेच बरोबर पण आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर आहे असं नक्कीच सांगितलेलं आहे नक्कीच खरं खरं बग...